नाशिक शहरात खुनाचं सत्र सुरूच असून सतत होणाऱ्या खुनाच्या घटनांमुळे पोलिसांचा धाक राहिलेला दिसत नाही. नुकतंच एकलहरे रोडवर एका युवकाचा खून, नवीन सामनगाव येथील महिलेचा भाच्यानं केलेला खून, देवळाली कॅम्प या ठिकाणी झालेल्या अल्पवयीन मुलाचा खून, या सर्वांचा विसर पडत नाही. तोच रविवारी रात्री नाशिक पुणा रोडवरील अशोका मार्ग, रविशंकर रोड या ठिकाणी आपसातील वादातून गोळीबार झाल्यानं एकाचा मृत्यू झाला, तर एका जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खुनाची घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की गोळीबारात मयत झालेला अमोल काठे हा माजी सैनिक आहे. तो पिस्तूल घेऊन कुंदन घडे याच्या घराजवळ आलेला होता. त्यांच्यात वाद झाला आणि त्यावेळी घरातून कुंदन घडे हा आला. त्यानं अमोलकडील पिस्तूल घेऊन गोळीबार केला. त्यात अमोलचा मृत्यू झाला. परंतु हा हल्ला अनैतिक संबंधातून झाल्याचं समजतंय. मयत काठे याच्या पत्नीसोबत कुंदनचं प्रेमसंबंध होते. पत्नी फारकत देण्याच्या मनस्थितीत आहे. तसंच कुंदनमुळे आपला संसार मोडल्याचा राग काठे.